नमस्कार मंडळी, चला तर आज आपण मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी खमंग कुरकुरीत असा खाऊ करूयात. तर तोही फक्त पोह्यांपासून. तर काय होतं, छोट्याशा भुकेसाठी लहानांपासून मोठ्यांपर्यंत काहीतरी असं आपल्याला खमंग कुरकुरीत खावंसं वाटतं. तर या पद्धतीने हा खाऊ एकदा तुम्ही बनवून ठेवा, महिनाभर अजिबात खराब वगैरे होत नाही. तर सुरुवातीला इथे मी 2 वाट्या पोहे घेतलेले आहेत आणि आता हे पोहे आपल्याला खमंग कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला जवळूनही धावते. तर हे पहा, या पद्धतीने आपल्याला 10 मिनिटं असं भाजून घ्यायचे आहेत बारीक गॅसवर. आणि आता हे पोहे आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आणि आता पोहे थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये छान अशी आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की माझा अजून तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा हो, आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा. तर या पद्धतीने आपल्याला पावडर करायची आहे. आणि आता यामध्ये आपल्याला 1 कप तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तर 2 कप पोह्यासाठी आपल्याला 1 कप तांदळाचं पीठ पुरेसं होतं. अर्धा चमचा ओवा हाताने क्रश करून घ्यायचा, त्यामुळे सुगंध खूप छान येतो. 1 चमचा पांढरे तीळ, पाव चमचा हळद, हळद नाही टाकली तरी चालेल. 1 मोठा चमचा घरगुती लाल तिखट, तिखटाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि अर्धा चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ. आता हे सर्व मसाले पिठामध्ये छान असं मिक्स करून घेऊयात. आणि आता 4 मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं कडकडीत तेलाचं मोहन टाकून घ्यायचं आहे पिठावर. आणि सुरुवातीला चमच्याने असं मिक्स करून घेऊयात, गरम आहे. आणि थोडंसं असं कोमट झालं की हाताने आपल्याला असं सर्व बाजूनी पिठाला तेल लावून घ्यायचं आहे. छान असं मुटका बसला की समजायचं आपलं मोहन छान असं व्यवस्थित बसलेलं आहे पिठाला. आणि आता वरून 1 वाटी कडकडीत गरम पाणी करायचं आहे आपल्याला आणि ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे पीठ आपलं छान असं वापलं जातं आणि चकली आपली छान अशी कुरकुरीत बनली जाते. तर हे पहा, जास्त आपल्याला असं पातळ नाही करायचं, थोडंसं घट्टसर ठेवायचं आहे. आणि झाकण ठेवून आपल्याला 10 मिनटं पीठ वाफवून घ्यायचं आहे. तर आता पीठ छान असं वाफत आहे, तोपर्यंत आपण चकलीच्या साच्याला असं थोडंसं तेल लावून घेऊयात. आणि आता 15 ते 20 मिनटं झालेली आहेत, झाकण काढून पाहूयात. तर हे पहा, पीठ आपलं छान असं वाफलेलं आहे. तर आता थोडं थोडं थंड पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. या स्टेजला इथे थोडंसं चाकून पाहायचं, थोडंफार मीठ किंवा तिखट कमी जास्त वाटलं तर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आणि आता छान असं मळून घेऊयात आपण. तर इथे गरम पाणी घालायची गरज पडत नाही, थोडं थोडं थंड पाणी घालून आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. या पद्धतीने जास्त असं पातळी नाही किंवा जास्त असं घट्टसरी नाही, असं मध्यम गोळा मळून घ्यायचा आहे. आणि सर्वात शेवटी असं थोडंसं तेल लावून घ्यायचं. आणि आता आपण चकलीच्या साच्यामध्ये हे पीठ भरून घेऊयात. हे पहा, आणि आता इथे आपल्याला असं फिरून घ्यायचं आहे. हे पहा, पॅक करून घेऊयात. तर ताटामध्ये असं मी या पद्धतीने करत आहे. हे पहा, इथे तुम्ही असं गोल चकल्याही करू शकता.
तर इथे मी असं स्ट्रेट असं कट करून घेत आहे. हे पहा या पद्धतीने तुम्ही असं चकल्याही करून घेऊ शकता याच्या. तर इथे मी असं छोटे छोटे तुकडे करून घेत आहे ताटामध्ये. तर असं ताटामध्ये करायला व्यवस्थित येत नसेल तर काय करायचं, तर इथे मी आता किचन कट्टा छान असा स्वच्छ करून घेतलेला आहे आणि त्यावर आपल्याला हव्या त्या साईजमध्ये असं आपल्याला कुरकुऱ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर हे पहा या पद्धतीने, आणि पटपट होतं असं कट्ट्यावर करून घेतल्यामुळं. तर असं हाताने कट करून घ्यायचं हे पहा. तर आता इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल आपलं छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. तर आता त्यामध्ये आपल्याला असं कुरकुरे छान असं तळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला तेल आपल्याला जास्त असं कडकडीत गरम करायचं आहे आणि आता हे कुरकुरे टाकल्यानंतर आपल्याला गॅस मिडियम करायचा आहे आणि नंतर छान असं आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. हे पहा, छान असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने तेलात टाकल्यानंतर असं अजिबात चिटकत वगैरे नाही. आणि आता तुम्हाला तसं करायला जमत नसेल तर डायरेक्ट असं तेलामध्ये टाकून घ्यायचं. हे पहा या पद्धतीने असं गोल चकलीसारखा आकार द्यायचा मोठा आणि या पद्धतीने करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला याचे तुकडेच करायचे आहेत. तर असंही तुम्ही करू शकता, ही सर्वात सोपी पद्धत आहे. तर हे पहा, तर इथे तुम्ही दोन्ही पद्धतीनेही करू शकता. तर आता याच पद्धतीने आपण सर्व कुरकुरे तळून घेऊयात. आणि हे पहा, तुम्ही आवाजही पाहू शकता. तर खाऊ आपला किती छान असा कुरकुरीत बनलेला आहे. तर हे कुरकुरे तुम्ही एक महिनाभर हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब वगैरे होत नाही. तर मी बनवलेला आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा हो आणि FBवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.